नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने बनवलेले साजूक तूप याची रेसिपी बघणार आहोत. अगदी रवाळ आणि दाणेदार असे साजूक तूप आपले घरच्या घरी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दहा दिवसाची साय घेतलेली आहे. ही साय मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. या सायमध्ये मी दोन चमचे दही टाकून ठेवलेले होते. आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साय काढून घ्यायची आहे. दोनदा करून आपल्याला ही साय मिक्सरच्या भांड्यामधून दोन ते तीन मिनटं चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायची आहे. मिक्सर आता या भांड्यामध्ये मी थंड पाणी टाकणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपण थंड पाण्याचा वापर करू शकतो आणि थंड दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसात आपण या सायमध्ये कोमट पाणी वापरू शकतो. आपण बघू शकता छान प्रकारे आपले लोणी बनवून तयार झालेले आहे. थंड पाण्यामुळे लोणी हे छान प्रकारे आपले निघून येते. आता हे लोणी मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. हे लोणी देखील आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. सफेद पाणी निघेपर्यंत आपण हे लोणी धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने बाकीचे उरलेली साय देखील मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेणार आहे. अशा पद्धतीने छान प्रकारे आपले लोणी निघलेले आहे, आपण बघू शकता. आता हे लोणी आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता या लोण्यामध्ये मी हे लोणी धुण्यासाठी थंड पाण्याचा वापर करणार आहे. जोपर्यंत सफेद पाणी निघते तोपर्यंत आपल्याला दोन ते तीन पाण्यानं हे लोणी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. थंड पाण्यामुळे लोणी आपले छान प्रकारे निघते आणि लोण्याचा छान प्रकारे गोळा देखील बनवून तयार होतो. म्हणून आपण थंड पाणी वापरले पाहिजे. हिवाळ्याच्या दिवसात आपण कोमट पाणी चा वापर करू शकतो. आपण बघू शकता पाणी पाणी आणि लोणी हे आपले वेगळे झाले आहे. आता एका लोणी एका पातेल्यात मी काढून घेणार आहे. आपण बघू शकता छान प्रकारे लोण्याचा गोळा आपला बनवून तयार होत आहे. पुन्हा हे लोणी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. सर्व लोणी इथं मी काढून घेतलेले आहे, आपण बघू शकता.
हा लोण्याचा गोळा मी पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पुन्हा आपल्याला थंड पाणीच टाक टाकून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अजून सुद्धा आपले पाणी हे सफेद निघत आहे. अशा पद्धतीने आपले लोणी बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता. हे लोणी धुण्यासाठी मी इथं तीनदा पाण्याचा वापर केलेला आहे. पुन्हा मी पाण्याने हा लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे. लोणी आपण चांगले धुतल्यामुळे आपले तूप देखील छान बनवून तयार होते आणि लवकर देखील ते बनवून तयार होते. जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने सर्व पाणी इथं मी लोण्यातले काढून घेतले आहे. अगदी छान प्रकारे आपला सॉफ्ट असा गोळा लोण्याचा बनवून तयार झालेला आहे. आता हे आपण हे एका जाडबुड्याच्या पातेल्यामध्ये घेऊन या गर आपण हे गॅसवर पाच ते दहा मिनिट चांगल्या प्रकारे तापून घ्यायचे आहे. गॅसवर ठेवल्यानंतर लोणी आपली अशा प्र अशाप्रमाणे विरघळायला लागते. आपण बघू शकता. आपण अशा पद्धतीने जर लो घरच्या घरी तूप बनवले तर छान प्रकारे आपले तूप बनवून तयार होते. अगदी रवाळ आणि रवेदार असे तूप आपले बनवून तयार होते. आपण बघू शकता छान प्रकारे आपले तूप बनत आहे. आणखी दोन ते तीन मिनटं हे तूप मी गॅसवर तापून घेणार आहे. अशा पद्धतीने जोपर्यंत तूप बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे तूप गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. छान प्रकारे आपले लोणी हे विरघळून तयार झाले आहे. आता हे गॅसचं बटन आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि हे तूप चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचं आहे. छान प्रकारे तूप आपले थंड झाले आहे. आता एका चाळणीने आपल्याला हे तूप गाळून घ्यायचे आहे.
एक एका गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे तूप सर्व गाळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपल्या तुपाला कलर देखील छान आलेला आहे. तूप जर हे जास्त वेळ गॅसवर राहिले तर तुपाचा कलर हा काळा पडतो, पण आपले तूप छान प्रकारे तयार झालेले आहे. अशा पद्धतीने आपण नक्की एकदा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. तूप थंड झाल्यानंतर आपल्याला एका काचेच्या बाउलमध्ये किंवा एका स्टीलच्या डब्यामध्ये हे तूप ठेवायचे आहे. आपण बघू शकता दुसऱ्या दिवशी हे तूप अशा पद्धतीने बनवून आपले तयार झालेले आहे. तुपाला कलर देखील छान आलेला आहे आणि तूप रवाळ दाणेदार देखील आपले बनवून तयार झालेले आहे. तुपाला सुगंध देखील छान येत आहे. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने इथं आपण साजूक तूप बनवलेले आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.